राज्यामध्ये अनेक ठिकाणी खड्ड्यांचा प्रश्न हा आता सर्वत्र सर्वत्र समोर येतोय. Nagpur ते रायपूर मार्गावरील Bhandara तील पुलाची चाळण झाली आहे. vainganga नदी पुलावर देखील मोठमोठे खड्डे पडलेत. खड्ड्यांमुळे प्रवाशांचा जीव टांगणीला लागलाय. या मार्गावर अपघात गेले अनेकांचे बळी होत गेलेले आहेत. अनेकांना अपंगत्वही आल्याचं कळतंय.
Bhandara जिल्ह्यामध्ये मा-, मागील आठवड्यामध्ये मुसळधार पाऊस बरसला, त्यामुळे नदी नाल्यासह Bhandara जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण, निर्माण झाली होती. यामुळे, अ, जिल्ह्यातील अनेक रस्ते सुद्धा ब-, बंद पडले होते. तर एकीकडे, अ, Bhandara जिल्ह्यातील, अ, अनेक ठिकाणचे रस्ते सुद्धा उखडून पडलेले होते. आता मी सध्या उभा आहे Nagpur ते रायपूर या राष्ट्रीय महामार्गावरील Bhandara, अ, जिल्ह्याची जीवनदायी मानली जाणाऱ्या vainganga नदीच्या मोठ्या पुलावर. या, अ, या मार्गावर मोठमोठे खड्डे पडले असून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तर या मार्गावर अनेकांना, अ, आपले जीव गमवावे लागले, तर, अ, अनेकांना अपंगत्व सुद्धा आ-, प-, आलेले आहे. यामुळे आता, अ, नागरिकांचा हा जीव टांगणीला आलेला असून आता या मार्ग, महामार्गावरील रस्ते कध-, कधीपर्यंत डागडुगी पूर्ण होते याकडे, अ, Bhandara जिल्हावासियांचे लक्ष लागलेले आहे. अक्षय खोब्रागडे, pudhari news, Bhandara.